नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या चॅनल करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेश मधून हो मित्रांनो बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एक सप्टेंबर नंतर प्रचंड बदलणार आहेत कांद्याचे बाजार पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की बांगलादेशमध्ये आपल्याला असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला वाटेल की एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलू शकतात कांद्याचे बाजार भाव तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला समजावून सांगितल्या जाणार आहे की बांगलादेशमुळे एक नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव का आणि किती बदलणार आहेत आणि या बदलामध्ये एक नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कुठून कोठपर्यंत पोहोचणार आहे जर आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांनासुद्धा या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही महत्वाची अपडेट आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक सप्टेंबर नंतर प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव पण एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा भाव हा का व किती बदलणार आहे चला आपण या ठिकाणी विस्ताराने समजून घेऊया सध्या जर आपण बघितलं की बांगलादेशची जशी कांदा खरेदी सुरू झाली तस तसा देशातील कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसतोय मागच्या दोन ते चार दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे तब्बल दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढतला पण बांगलादेशमध्ये आता असं काय घडताना दिसत आहे की ज्यामुळे एक सप्टेंबर नंतर कांदा बाजारभावात आणखीन बदल होऊ शकतात तर लक्षात घ्या मित्रांनो बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही परंतु याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांगलादेश हा एक तारखेनंतर कांद्याची रेकॉर्ड तोड खरेदी करताना दिसणार आणि कुठेतरी याच्यामुळं एक तारखेनंतर आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसू शकतो दुसरी महत्त्वाची गोष्ट की बांगलादेशला जो कांदा निर्यात होत आहे तो ए वन क्वालिटीचा कांदा आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट भारताकडे ए वन क्वालिटीचा कांदा यंदाच्या वर्षी तुलनेनं कमी आहे कारण उन्हाळ्यात तुम्हाला माहिती आहे की अतिरिक्त झालेल्या पावसामुळे त्या ठिकाणी कांदा पिकाचं नुकसान झालं होतं आणि चाळीमध्ये जो कांदा लावलेला आहे तोसुद्धा ए वन क क्वालिटीचा कांदा शिल्लक राहिलेला नाही असं या ठिकाणी जे चाळीमध्ये कांदा ठेवणारे शेतकरी त्यांचं म्हणणं आहे इथून पुढचा जर विचार केला तर यामुळं काय होणार आहे की चांगल्या कांद्याची मागणी ही बांगलादेशमध्ये सुद्धा वाढणार आहे, आहे दुसरी गोष्ट भारतामध्ये सुद्धा श्रावण महिना आपल्याकडे संपणार आहे त्याच्यामुळे सुद्धा कांद्याची मागणी वाढणार आहे आणि ही जी ओव्हरऑल सिच्युएशन आहे ती कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड आधार देणार आहे दुसरीकडे खरीपचा आणि लेट खरीपचा जो कांदा यंदाच्या वर्षी कमीत कमी एक ते दीड महिन्यानं उशिरानं येणारे आणि उत्पादन कमी राहण्याची शक्यता मग ते कर्नाटकमध्ये असू द्यात महाराष्ट्रामध्ये असू द्यात किंवा मध्य प्रदेश कारण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये मागच्या दोन तीन दिवसात पावसानं अतिरिक्त धुमाकूळ घातलेला आहे याच्यामुळं आपल्याला एक नंतर देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल हा दिसू शकतो त्यामुळे सुरुवातीला कांदा बाजारभाव हे पंचवीसशे पार जातील आणि लगेचच तीन हजारापर्यंत जरी कांदा भाव गेले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचं नियोजन हो हे कशा पद्धतीनं करायला पाहिजे तर मला वाटते कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची एकदाच न विकता थोडा थोडा करून विकला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजार भाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल द ऑल करा या महिन्यात प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्यावर आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार